आता तुम्हाला लेक आणि सून दिसते की आत्ता जेव्हा तुम्हाला पूर्ण आजारानं घेरलं, तुम्हाला जागेवरून उठता येईना, बसता येईना, चालता येईना, बोलता येईना, तेव्हा मग जेव्हा तुमच्या सुनेला तुमची गरज होती, ती स्वतःच्या पायावर उभी नव्हती, तेव्हा तर तुम्ही तिला हकालून घराच्या बाहेर काढलं की तू स्वतः कमवून खा, आम्ही तुला काही देऊ शकत नाही. आणि ठीक आहे ना, तुम्ही कुणालाच काही नसतं दिलं तर तिला वाईट नसतं वाटलं, पण तुम्ही बाकीच्या दुसऱ्या तुमच्या पोराली सगळं काही दिलं, त्या पोराली सोनं नाणं केलं, जमीन जायदादीत हिस्सा दिला, जमीन जायदादीतला पैसा दिला. मग ह्या एकाच सुननं आणि एकाच लेकानं काय तुमचं घोडं मारलं होतं का? काय तुमचं नुकसान केलं होतं? काय तुमच्या केळी नारळाच्या बाग तोडल्या होत्या की तुमच्या दुसऱ्या लेकानं तुम्हाला पाळणा हलवला होता आणि ह्या लेकानं तुम्हाला बघितलं नव्हतं, असं होतं का? का हा लेक कधी तुम्हाला तोंडवरी करून बोलू शकत नव्हता की बाबा माझ्या आईबाप आहेत, मी नाही त्यांना बोलू शकत, म्हणून तुम्ही ह्याला वाळीत टाकल्यासारखं वागलेत? ह्याला जन्म देताना तुम्ही कळा नव्हत्या दिल्या का की ज्या दुसऱ्या लेकाला जन्म देताना दिल्या होत्या? आणि ज्या वेळेला सगळी सत्ता तुमच्या हातात होती, तुमच्याकडं पैसा अडका होता, तुम्ही तरुण होते, त्यावेळेला तुम्हाला तो लेक दिसत होता. मग आत्ता जेव्हा तुमच्या हातातली सत्ता गेली, तुम्ही म्हातारे झाले, तुम्हाला आजारानं घेरलं, तुम्हाला उठता बसता येईना, त्यावेळेला बरं तुम्हाला आता ह्या लेकाची आठवण येईल की आम्हाला कोण बघणार रे बाबा. आणि का बघायचं ह्या लेकानं? जर तुम्ही आत्ता त्या लेकाला आत्तापर्यंत त्याचं लग्न होऊन 23-24 वर्ष झालं, त्याला सुना नातरुंड यायचा टाईम झाला, तुम्ही त्याला एक शेतातली काडी दिलेली नाही, कधी त्याला चाराण्याची मदत केलेली नाही, आणि दुसऱ्या लेकाला मात्र सोनं नाणं भरभरून देत गेलेत, जनावरं ढोरं सगळं काही शेत पोत देत गेलेत. मग ह्याला तर कधी काडी दिली नाही ना, तर मग आत्ता त्या लेकाकडून आशा का करताय? ज्यांना तुम्ही दिलं तीच लेक तुम्हाला बघल. आणि समजा आत्ता ह्या सुनानं तुम्हाला बोलून दाखवलं की आत्तापर्यंत मी तुम्हाला दिसली नाही, आत्ताच तुम्हाला का दिसते, तर ह्याच्यात त्या सुनाची काय चूक आहे, तिनं काय चुकीचं बोलली आणि काय वाईट बोलली. आणि मला वाटतं जे मी ही बोलते आत्ता ते भरपूर घरात असंच होतं. आईबाप स्वतः तरुण असताना काय करतात, त्यांना जर 2-3 पोरं असले तर एखाद्या पोराला वाळीत टाकल्यासारखं करायचं, त्याला ना शेतापोतातलं काय द्यायचं नाही, का तर बाबा खातोस तू कमवून, त्या सुनाला राग राग करायचा, तिला काय द्यायचं नाही. आणि एखाद्या लेकाला इतकं गोड बोलायचं, इतकं गोड बोलायचं, आणि ह्यामुळं काय होतं माहिती आहे का, दोन भावाभावात सुद्धा वाद होतात. चुकी आईबापाची आहे पण वाद दोन भावाचे लागतात. आईबाप दुजा भाव करतात की ह्या पोराला वेगळं, ह्या पोराला वेगळं, ह्या सुनाला वेगळं, ह्या सुनाला. अहो पोराला तर सोडा, नातवंडात सुद्धा फरक करतात.
एका पोराच्या लेकराला सगळं काही करायचं, सोनं नाणं कपडे लते सगळं, आणि दुसऱ्या पोराच्या लेकराला काहीच करत नाहीत. मग लेक तुमचा असतो हो, लेक नाही विचार करणार, पण तुमच्या सुनाला तर वाईट वाटणार ना की अरे बाबा ही म्हातारी माझ्याच लेकराला काय करत नाही, मग का मी हिला बघू. आणि कुठं चुकतं तिचं? तुम्ही समजदार आहेत, तुम्ही तुमच्या सुनापेक्षा 4 रात्रा जास्त खाल्लेले, 4 पावसाळे जास्त खाल्लेले असून सुद्धा जर तुम्ही तुझा भाऊ करत असतील तर ती तुमच्याशी जी वाईट वागली त्याच्यात तिचं काय चुकीचं आहे? जे तुम्ही पेरलं ना तेच उगवणार ना. तुम्ही स्वतःच आधी तिला शिकवलं की तुझा भाऊ काय असतो, मग तुम्ही थकल्यानंतर तिनं का तुम्हाला बघायचं? कारण ती तुमच्या काडीतही मेहंदी नाही.